एखादा गडकिल्ला एक महिना लढवला, दोन महिना लढवला, जास्तीत जास्त पाच सहा महिने लढवले असं आपण ऐकले असेल. याच्याहून जास्त एक वर्ष लढवला असं आपण आतापर्यंत ऐकलं असेल. पण इतिहासामध्ये एक असा किल्ला आहे जो तब्बल पाच ते साडेपाच वर्ष मोगलांनी लढवला होता, तरी सुद्धा तो त्यांना जिंकता आला नव्हता. त्या किल्ल्याचं नाव होतं ramshej. आणि याच ramshej किल्ल्याचा इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रायगडावरती छत्रपती shivaji maharaj यांचं देहवसान झालं आणि त्यानंतर स्वराज्याची धुरा आली आहे ती sambhaji maharaj यांच्यावरती. आणि sambhaji maharaj यांनी नुसतं स्वराज्य सांभाळलंच नाही तर स्वराज्याचा विस्तार करायला सुद्धा सुरुवात केली आहे. आणि तिकडे दिल्लीमध्ये बसलेल्या औरंगजेबाला हे दृश्य सहन झालं नाही. औरंगजेबाने काय केलं, औरंगजेबाने त्याचं दिल्लीचं तख्त सोडलंय आणि तो महाराष्ट्रामध्ये येऊन बसलाय. का? कारण त्याला स्वराज्य जिंकायचं होतं. स्वराज्य जिंकण्यासाठी औरंगजेब दिल्लीवरून महाराष्ट्रामध्ये आलाय आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर मोगलांच्या ठिकठिकाणी छावण्या पडल्यात, ठिकठिकाणी छावण्या मोगलांच्या पडल्यात. आणि संभाजी महाराजांनी काय केलं, ठिकठिकाणी ज्या ठिकाणी मोगलांच्या छावण्या पडल्या होत्या तिथे हल्ले करायला सुरुवात केली आहे. आणि या औरंगजेबाला कळत नव्हतं करावं काय. औरंगजेब प्रचंड चिडला आहे, प्रचंड चिडला. औरंगजेबाने काय केलं, त्याच्या डोक्यावरची पगडी काढली आहे आणि पगडी खाली ठेवली आहे. आणि औरंगजेब शपथ घेतोय, जोपर्यंत जोपर्यंत स्वराज्य जिंकत नाही तोपर्यंत ही पगडी डोक्यात घालणार नाही म्हणून, तोपर्यंत पगडी डोक्यात घालणार नाही म्हणून औरंगजेबाने शपथ घेतली आहे. आणि हा औरंगजेब विचार करतोय, आपल्याला स्वराज, आपल्याला जर सैन्याचं मनोबल वाढवायचं असेल तर आपण गडकिल्ले जिंकले पाहिजे म्हणून. या स्वराज्याचे गडकिल्ले हे आपण आधी जिंकायचे तर आपल्याला जर सैन्याचं मनोबल वाढवायचं असेल तर. आणि औरंगजेबाने दरबार भरवलाय आणि दरबारामध्ये औरंगजेब प्रश्न विचारतोय की स्वराज्याचा कोणता किल्ला असा आहे जो आपण लवकरात लवकर जिंकू शकतो. आणि तेवढ्यात एक सैनिक म्हणतोय, हुजूर हुजूर तो एक किल्ला आहे हुजूर हुजूर त्या किल्ल्याचं नाव आहे ramshej. ramshej किल्ला हा नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडोरी तालुक्यामध्ये आहे. नाशिक पासून साधारणतः पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावरती आहे. आणि या ramshej किल्ल्याच्या आजूबाजूला डोंगर दऱ्या काहीच नाही, अतिशय सोपा असा किल्ला आहे. हुजूर आपण फक्त दोन पाच दिवसामध्ये हा किल्ला जिंकतोय हुजूर, जिंकून जाऊ हुजूर. आणि औरंगजेबाने कामगिरी दिली आहे शहाबुद्दीन खानाला. आणि शहाबुद्दीन खानानं त्याचं सैन्य घेतलाय, सैन्य घेऊन निघालाय हा ramshej किल्ल्याकडे. ramshej किल्ल्याजवळ येऊन पोहोचलाय आणि प्रचंड हजारोंचं सैन्य घेतलं. ramshej किल्ल्यावरती चढायला सुरुवात केली आणि वरती चढायला सुरुवात करत असताना सैन्य हळूहळू पुढे जातंय, पुढे जातंय, पुढे जातंय, पुढे जातंय आणि निम्म्यात आलं. आणि अचानक वरून मराठ्यांनी दगडांचा मारा करायला सुरुवात केली आहे. प्रचंड दगडांचा मारा सुरू होतोय आणि हे शहाबुद्दीनचं सैन्य आल्या पावली परत गेलं आणि या ramshej किल्ल्याच्या पायथ्याशी तळ ठोकून राहिलं.
आणि शहाबुद्दीनला कळत नाही आता काय करावं. शहाबुद्दीन नंतर पुढे काय करतोय, शहाबुद्दीनने खाली तोफा लावल्या, तोफा डागायला सुरुवात केली आहे. पण हा किल्ला थोडा उंच असल्यामुळे त्या तोफा किल्ल्यापर्यंत पोहोचत नव्हत्या. शहाबुद्दीनने एक शक्कल लढवली. शहाबुद्दीनने लाकडाचा बुरुज बनवला आणि या लाकडाच्या बुरुजावरती त्याच्या तोफा ठेवल्यात आणि हळूहळू त्याचा तोफा ठेवायला सुरुवात केली आणि तोफा ठेवल्या, तोफा त्या किल्ल्यावरती डागायला सुरुवात केली. लाकडी बुरुजावरती त्याच्या तोफा ठेवल्या आणि मग त्या किल्ल्यावरती डागायला सुरुवात केली. आणि पण हा त्या किल्ल्यावरती तोफा डागणार तेवढ्यात मराठ्यांच्या तोफा वरून येऊ लागल्या आणि त्या शहाबुद्दीन आश्चर्यचकित झाला, आश्चर्यचकित झाला. शहाबुद्दीन त्याच्या सैनिकाला म्हणतोय, अरे मराठों के पास तो तोफ नहीं थी ना, मराठों के पास तोप नहीं थी. सैनिक म्हणतोय, जी हुजूर मराठों के पास तोप नहीं थी, लेकिन मराठों के पास दिमाग जरूर है. या मराठ्यांनी रात्रीमधून लाकडाच्या तोफा तयार केल्यात हुजूर, आणि या लाकडाच्या तोफा तयार केल्या आणि या आपल्यावर डागतायत हुजूर. शहाबुद्दीन आश्चर्यचकित झाला. या मराठ्यांजवळ तोफा नव्हत्या तरी सुद्धा लाकडाच्या तोफा तयार केल्या आणि त्या डागायला सुरुवात केली आहे. आणि शहाबुद्दीन इथंही अपयशी ठरला. बघता बघता दोन वर्ष झाली, अडीच वर्ष उलटून गेली. शहाबुद्दीनने सर्व प्रयत्न करून बघितले, शहाबुद्दीन अपयशी ठरला आणि या शहाबुद्दीन खानाला औरंगजेबाने परत बोलून घेतलाय. पुढचा सरदार पाठवलाय औरंगजेबानं, त्याचं नाव होतं फतेह खान. फतेह खान जा और जीत हासिल कर केला, हा तुझ्या नावातच फतेह आहे, तू तर हा किल्ला जिंकायलाच पाहिजे. फतेह खानानं पंचवीस हजारांचं सैन्य सोबत घेतलं आणि हा निघाला ramshej किल्ल्याजवळ. आणि याला सगळं माहित होतं आधी घडलेला प्रकार, म्हणून यांनी किल्ला किल्ल्यावरती चढायला सुरुवात नाही केली. याने शक्कल लढवली आहे. यांनी शक्कल अशी लढवली, यांनी अंधार होऊ दिला, रात्र होऊ दिली, काळोख होऊ दिलाय. आणि यांनी काय केलं, किल्ल्याच्या समोरच्या बाजूला तोफा ठेवल्या, समोरच्या बाजूने तोफा डागायला सुरुवात केली आणि दोनशे सैनिक असे निवडले. त्यांना असं सांगितलं तुम्ही की तुम्ही किल्ल्याच्या मागच्या बाजूने जा आणि मागच्या बाजूने तुम्ही किल्ल्यावरती चढायला सुरुवात करा म्हणून. पण हे मराठे आधीच सतर्क होते, आधीच सतर्क होते. त्यांना माहित होतं हे मोगल फक्त पुढून नाही तर मागून सुद्धा येऊ शकतात. तर मराठ्यांना समजलंय दोनशे सैनिक हे मागून चढाई करतायत म्हणून. आणि मराठ्यांनी काय केलं, यांनी पोते घेतले, पोते तेलामध्ये बुडवले, तेलामध्ये बुडवलेले पोते यांना आग लावली आणि या मोगलांच्या अंगावर फेकून दिलेत. आणि हे दोनशे सैनिक जे चढत होते ते आल्या पावली परतले. फतेह खान विचार करतोय, फतेह खान विचार करतोय, अरे आपण तर दोनशे सैनिक मागून पाठवले होते तरी मराठ्यांना कसं कळालं? आणि या किल्ल्यावरती सैनिक किती होते? किल्ल्यावरती फक्त पाचशे ते सहाशे मावळे होते. आणि या सहाशे मावळ्यांनी असा किल्ला लढवत ठेवला होता. फतेह खानाला कळत नाही हे फक्त सहाशे मावळे आहेत, आपण हजारोंच्या संख्येने इथे उपस्थित आहोत तरी सुद्धा आपल्याला किल्ला जिंकता येत नाही, जिंकता येत नाही. त्यात एक सैनिक फतेह खानाला म्हणतोय, हुजूर हुजूर ये मराठों की मदद जरूर कोई भूत प्रेत कर रहा है हुजूर, जरूर कोई भूत प्रेत इनकी मदद कर रहा है हुजूर. आणि फतेह खानाने काय केलं होतं, त्याने एक मांत्रिकाला बोलवलं, मांत्रिकाला सांगितलं तुम्हें जो चाहिए वो लो, तुम्हें जो करना है वो करो, लेकिन हमें एक किला जिंकना है, किला जीतना है. आणि या मांत्रिकाने सांगितलं मला तुम्ही शंभर तोळ्याचा नाग बनवून द्या, आणि या फतेह खानानं त्याला शंभर तोळ्याचा नाग बनवून दिलाय आणि काहीतरी मंत्र बोलले आणि फतेह का त्या मांत्रिकाने सांगितलं, अब मैं आगे चलता हूँ, तुम मेरे पीछे चलो. आणि हा मांत्रिक गडावरती चढायला, किल्ल्यावरती चढायला सुरुवात करतो. तो नाग हातामध्ये धरलाय, किल्ल्यावरती चढायला सुरुवात केली आहे. मागे फतेह खान आहे, त्याच्या मागे त्याच्या सैन्य आहे. आणि बघता बघता हे सैनिकांनी किल्ल्यावरती चढायला सुरुवात केली आणि हे निम्म्यात चढत नाही, तेवढ्यात वरून पुन्हा मराठ्यांनी दगडांचा मारा सुरू केलाय आणि तो मांत्रिक एका बाजूला आणि तो नाग एका बाजूला पडतोय आणि मागं असलेलं सैन्य आल्या पावली परत जात आहे, आल्या परत जात आहे. आता आता फतेह खानाला कळत नाही, अरे आपण सैनिक पाठवावं तर हे मराठे मारून परत पाठवतात, आपण सर्वांनी चढाई करावी तर हे मराठे दगड मारतात, आपण तोफा टाकाव्या तर त्याच्या आधी हे मराठे तोफा टाकतात, आपण मागून सैन्य पाठवावं तर हे मराठे जळते पोतडे आपल्या अंगावर फेकतात. अरे करावं तरी काय, करावं तरी काय? फतेह खानाला कळत नव्हतं. अनेक वर्ष उलटून गेली, फतेह खानाला फतेह मिळत नव्हती. आणि शेवटी औरंगजेबाने त्याला सुद्धा परत बोलवलं आणि पुढचा सरदार पाठवलाय, त्याचं नाव होतं कासम खान. आणि कासम खान सुद्धा आलाय. कासम खानने सुद्धा सर्व प्रयत्न करून बघितले, पण त्याला हा किल्ला जिंकता आला नाही. अरे तीन तीन सर पाटे, तीन तीन नामचीन सरदार या मोगलांनी या औरंगजेबाने पाठवले. पहिला होता शहाबुद्दीन खान, दुसरा होता फतेह खान, तिसरा होता शा तिसरा होता कासम खान. तरी सुद्धा या तिघांना हार पत्करावी लागली. सहाशे मराठ्यांच्या पुढं तब्बल पाच ते साडेपाच वर्ष मराठ्यांनी हा किल्ला लढवत ठेवला होता, तरी सुद्धा त्यांना हा किल्ला जिंकता आला नाही, तरी सुद्धा मोगलांना किल्ला जिंकता आला नाही. अरे shivaji maharaj म्हणायचे, आमच्या मराठ्यांनी आमच्या मराठ्यांनी एक एक किल्ला जर एक एक वर्ष जरी लढवत ठेवला ना तरी सुद्धा तो औरंगजेबाला आणि मोगलांना हे स्वराज्य जिंकायला तीनशे साठ पेक्षा जास्त वर्ष लागतील. अरे शिवाजीराजे, तुमचा एक किल्ला एक वर्ष नव्हे तर तब्बल पाच ते साडेपाच वर्ष मराठ्यांनी लढवत ठेवला. हा पाच ते पाच साडेपाच वर्ष मराठ्यांनी लढवत ठेवला होता. हा itihas आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.